तर लहान मुलांच्या मेंदूच्या इजा हा एक स्पेशल टॉपिक आहे. मोठ्यांच्या इजा आणि लहानांच्या इजा ह्याच्यामध्ये खूप फरक असतो. लहान मुलांच्यामध्ये ज्या काही इजा होतात तर तिथं कवटीला त्यांच्या थोडीशी प्लास्टिसिटी असते, त्यामुळं बऱ्याच वेळा कवटीला फ्रॅक्चर्स होत नाहीत, झाले तरी ती कवटी पूर्ववत होते. पण मेंदूला सूज येण्याचं प्रमाण लहान मुलांच्यामध्ये जास्त असतं, ज्याच्यामुळे त्यांना फिट्स येऊ शकतात किंवा त्यांना उलट्या होऊ शकतात. अशा उलट्या काही वेळा फुफ्फुसामध्ये जाऊन त्यांना ॲस्पिरेशन किंवा हायपॉक्सिया होण्याची शक्यता असते. ही थोडीशी कॉम्प्लिकेटेड सिच्युएशन आहे. त्यामुळे लहान मुलांच्यामध्ये काही वेळा किरकोळ झालेल्या डोकेदुखीसुद्धा जास्त त्रासदायक होऊ शकतात. त्यामुळे लहान मुलांच्या डोकेदुखी जी काही अपघातानंतर जी डोकेदुखी असते तर तिच्याकडं अजिबात दुर्लक्ष करता कामा नये. लगेच तुमच्या डॉक्टरांना भेटा. कदाचित त्यांच्या सल्ल्यानुसार तुम्हाला डोक्याचं स्कॅन करून घ्यावं लागेल आणि अगदी त्यांना पूर्ण बरे वाटेपर्यंत रुग्णालयामध्ये दाखलसुद्धा करावं लागेल.